नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताची सुवर्ण कामगिरी, उंच उडीत थांगावेलूला सुवर्णपदक तर भाटीला कांस्यपदक, पंतप्रधानांनी केलं अभिनंदन. सततच्या आव्हानात्मक परिस्थितीचा सामना करत भारतीय लष्करानं नेहमीच कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे, राष्ट्रपती. भारताला एनएसजीचं सदस्यत्व मिळावं यासाठी अमेरिका भारताला नेहमीच सहकार्य करेल, अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयाचा पुनरुच्चार. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात कॅनडानं आधुनिक तंत्रज्ञान दिलं तर आम्ही भरीव कामगिरी करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कर्नाटक तामिळनाडू कावेरी पाणी प्रश्न आणखीनच चिघळला, पंतप्रधानांच्या हस्तक्षेपाची मागणी. सांगली जिल्ह्यात जत इथं चार महिलांची निर्घृण हत्या. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर सॅन्ट्रोची ट्रेलरला धडक, चार जणांचा जागीच मृत्यू, एका पोलीस कॉन्स्टेबल आणि त्याच्या पत्नीचाही समावेश. आणि अमेरिका खुल्या टेनिस स्पर्धेत जोकोविच आणि वॉवरिंका यांच्यात अंतिम लढत. आणि आता सविस्तर वृत्त. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मरियप्पन थंगावेलूनं आज सुवर्णपदकाची कामगिरी केली. उंच उडीत त्यानं ही सुवर्ण कामगिरी केली आहे. भारताच्या वरुण सिंह भाटीनं उंच उडीत कांस्यपदक पटकावलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या गौरवास्पद कामगिरीबद्दल एम थंगावेलू आणि वरुण सिंग भाटी यांचं अभिनंदन केलं आहे. देशातल्या आव्हानात्मक परिस्थितीचा सामना करण्यात लष्करानं नेहमीच कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे, अशा शब्दात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी लष्कराचा गौरव केला आहे. चेन्नई इथल्या ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीच्या दीक्षांत समारंभात राष्ट्रपती बोलत होते. एकविसावं शतक हे जहाल संघर्षाचं शतक असून शांतता आणि स्थैर्य कायम राखण्यासाठी सक्षम सैन्य दलाची गरज असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. देशांतर्गत कठीण प्रसंगी लष्करानं बजावलेल्या कामगिरीमुळे लोकांचा विश्वास वाढीला लागला असल्याचं राष्ट्रपती म्हणाले.
भारताला अणुपुरवठादार गटाचं अर्थात एनएसजीचं सदस्यत्व मिळावं यासाठी अमेरिका भारताबरोबर भरीव सहकार्य करत राहील याचा पुनरुच्चार काल अमेरिकेनं केला. अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्या एलिझाबेथ त्रोदा यांनी वॉशिंग्टन इथं ही माहिती दिली. या मुद्द्याबाबत अमेरिका चीनशी बोलणी करत असल्याच्या प्रश्नाबाबत उत्तर देणं त्यांनी टाळलं. भारताला एनएसजी सदस्यत्व द्यायला विरोध करणारा चीन हा एकमेव मोठा देश आहे. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात कॅनडाच्या आधुनिक तंत्रज्ञानाचं सहकार्य मिळालं तर या क्षेत्रात भरीव कामगिरी साधता येईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कॅनडाचे नैसर्गिक संसाधन मंत्री जेम्स कार यांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची मुंबईत भेट घेतली त्यावेळी ते बोलत होते. अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात पुढाकार घेतला असून ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या क्षेत्रात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात कॅनडा महाराष्ट्राला आवश्यक ते सहकार्य करेल असं जेम्स कार यांनी यावेळी सांगितलं. कावेरी पाणी प्रश्नाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हस्तक्षेप करावा अशी विनंती कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी केली आहे. कावेरी पाणी प्रश्नासंबंधित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक घेऊन ही समस्या सोडवावी अशी विनंती त्यांनी पत्राद्वारे पंतप्रधानांना केली आहे. दरम्यान तामिळनाडूला कावेरीचं पाणी देण्याच्या विरोधात काल कर्नाटक बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. दक्षिण कर्नाटकात जनजीवन पूर्णपणे ठप्प झालं होतं, तर राज्याच्या इतर भागातही बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. कोकण रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सामान तसंच मौल्यवान वस्तूंची चोरी रोखण्यासाठी रेल्वेनं अनेक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहेत. कोकण रेल्वेच्या एकोणीस स्थानकांवर ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या सात रेल्वे स्थानकांवर असे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड, चिपळूण आणि रत्नागिरी या स्थानकांचा यामध्ये समावेश आहे असं कोकण रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक बाळासाहेब निकम यांनी सांगितलं.
या सीसीटीव्हीच्या माध्यमातून एकंदर ज्या हालचाली असतील त्याच्यावर चांगले देखरेख ठेवण्याला आपल्याला मदत होईल आणि सुरक्षेच्या दृष्टीने हे एक आणखी एक पाऊल आहे. आणि ज्या काही चोऱ्यांचं प्रमाण अलीकडे थोडं वाढलं होतं त्याला आळा बसला अशी मला खात्री आहे.
या यंत्रणेचं नियंत्रण मडगाव इथून करण्यात येत आहे. कोकण रेल्वेचं विद्युतीकरण करण्याच्या प्रकल्पाला मंजुरी मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत असंही त्यांनी सांगितलं. सांगली जिल्ह्यात जत तालुक्यातल्या कोडनूर गावात आज पहाटे चार महिलांची निर्घृण हत्या झाल्याचं उघड झालं आहे. एक महिला, तिची सासू आणि तिच्या अकरावी आणि बारावीत शिकणाऱ्या दोन मुलींचा यामध्ये समावेश आहे. झोपलेल्या अवस्थेत धारदार शस्त्रानं त्यांच्यावर वार करण्यात आले असून कौटुंबिक वादातून या हत्या झाल्या असल्याचा प्राथमिक अंदाज जत पोलिसांनी वर्तवला आहे. महिलेची दोन मुलं गणपती पाहण्यासाठी रात्री इतरत्र गेल्यामुळे ती बचावली.
मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर काल मध्यरात्री अपघात होऊन चार जणांचा जागीच मृत्यू झाला. राजेंद्र चव्हाण, वनिता चव्हाण, शंकर वनघुले आणि पूजा वनघुले अशी या मृतांची नावं आहेत. यात मुंबईचे पोलीस कॉन्स्टेबल आणि त्यांच्या पत्नीचा समावेश आहे. हे चारही प्रवासी सँट्रोमधून प्रवास करत होते. महामार्गावर समोरच्या बाजूच्या ट्रेलरवर सँट्रो आदळली आणि हा भीषण अपघात झाला. कोल्हापूरमधल्या राधानगरी तालुक्यातल्या घामोड या पश्चिम भागात लालसर बोरबांड जमिनीत प्रामुख्यानं खरीपाची पिकं घेतली जातात. ऊस, भात, भुईमूग तसंच नाचणी या पारंपरिक पिकांशिवाय अन्य पीक अल्प प्रमाणात घेतलं जातं. त्यामुळे कमी कालावधीत अधिक उत्पादन देणाऱ्या शेतीचा तंत्रशुद्ध अभ्यास करून ओमकार आमते, युवराज सूर्यवंशी आणि सर्जेराव पाटील या युवकांनी करार पद्धतीनं शेती घेऊन सामूहिक शेतीचा प्रयोग केला. चार एकर शेतीत आठ फूट अंतराच्या सरी पाडून त्यात तैवान या संकरित जातीच्या एकरी अकराशे पपई रोपांची लागवड केली. संपूर्ण बागेत पॉलिथिनचा पेपर वापर करून ठिबकाद्वारे सर्व रोपांसाठी पाण्याचं नियोजन केलं. औषध फवारणी, खतांची मात्रा वेळेवर दिल्यानं बागेतली रोपं जोमदार वाढली.
आमचं बाग चालू झाली आठ महिन्यापासून आतापर्यंत एक साधारणतः तीन साडेतीन महिन्यामध्ये तीस टन माल आम्ही काढलेला आहे. सरासरी हमीभावाचा हमीभाव आम्हाला पंधरा रुपये पर किलो या पद्धतीनं दर मिळालेला आहे. इथून पुढे अजून साधारणतः एक साठ ते सत्तर टन माल निघेल ही अपेक्षा ठेवलेली आहे.
सामूहिक शेती फायद्याची ठरत असल्याचं सर्जेराव पाटील यांनी म्हटलं आहे.
आम्ही तिघं एकत्र आलो आणि तिघांनी मिळून शेती केली, त्यामुळे त्याचे रिझल्ट आता कसे आम्हाला भाव चांगला. गेल्या वेळी मी पपई केली होती इथं आणि त्यावेळी तेवढा भाव मला मिळाला नाही. आता त्याचा डबल भाव ह्यावेळी मिळतोय. याचं कारण की ग्रुप शेती आपण जी करतोय ती कधी पण म्हणजे व्यापाऱ्याच्या हिशोबानं व्यापारी आपल्याकडे आकृष्ट होईल, एक किंवा दोन व्यापारी आपण शोधू शकतोय, त्यामुळे त्यामुळे ही शेती फायद्याची ठरते त्या हिशोबानं.
धामोडसारख्या दुर्गम डोंगराळ भागात पपई शेतीचा यशस्वी प्रयोग म्हणजे शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा मंत्र देणारा ठरत आहे. राज्यात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हिंदू समाजाचा हा उत्सव उस्मानाबाद जिल्ह्यातल्या काजळा या गावात एक मुस्लिम कुटुंब गेल्या वीस वर्षांपासून मोठ्या मनोभावे साजरा करत आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यातल्या काजळा गावातल्या बिस्मिल्ला गुलाब शेख या एकोणीसशे त्र्याण्णवचा भूकंप झाल्यापासून घरी गौरी गणपतीची स्थापना करतात. या उत्सवात सर्व कुटुंब सहभागी होतं. शेख यांच्या घरी केलेली आरास पाहण्यासाठी आणि हळदी कुंकवासाठी महिला आवर्जून येतात. बिस्मिल्ला शेख या एकादशी करतात, मंदिरात जातात, अभंग गातात आणि कीर्तनही करतात.
गणपतीच्या दहा दिवसात शेख यांच्या घरी मांसाहारही टाळला जातो.
मी लक्ष्मीचा सण साजरा करते आणि लक्ष्मीच्या हित गाठीपासून लक्ष्मीच्या ती गाठी भेटल्या म्हणून तेव्हापासून मी लक्ष्मी बसविते. पुन्हा तिथून लक्ष्मी आल्या की लगेच हळदी कुंकू वाहते, काढते, वाहून त्यांना पाटावर पुजते. पहिल्या झुटला आधी तरी पहिल्या झुप झुपलं हे पुजल्या की पुन्हा त्यांना निवद दाखवते. कशाचा तर त्या ह्याचा भाताचा म्हणा किंवा शेवायच्या भाताचा म्हणा, या असा निवद मी दाखवते. आणि तिथून पुन्हा ठेवते. पुन्हा दुसऱ्या दिवशी काय करते, पुरणपोळीचा निवद करते. आणि हिंदूच्या बी महिला येत्या त्या पुन्हा गाठी घ्यायला तिसऱ्या दिवशी हिंदूच्या बी महिला येत्या त्या, मुस्लिमच्या बी महिला येत्या त्या गाठी घ्यायला. हा, ब्राह्मणाच्या येत्या त्या, मुसलमानाच्या येत्या त्या, अगर किंवा वाण्याच्या म्हणा बामणाच्या सगळ्याही ह्या एवढ्या महिला सगळ्याच येत्या त्या गाठी घ्यायला. असं काय नाही माझं काय म्हणणं, सगळ्याच येत्यात.
सातशे घर असलेल्या या गावातील सामाजिक एकतेचं हे उदाहरण आदर्श घेण्याजोगंच आहे.
अठ्ठावीसाव्या पुणे फेस्टिवलचा एका शानदार समारंभात ज्येष्ठ सिने अभिनेत्री शर्मिला टागोर यांच्या हस्ते प्रारंभ करण्यात आला. यावेळी दिग्विजय सिंग यांच्या हस्ते शर्मिला टागोर यांचा जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून या महोत्सवाद्वारे आपल्याला संस्कृतीची ओळख होते असं दिग्विजय सिंग यांनी यावेळी सांगितलं. सुरेश कलमाडी यांच्या या फेस्टिवलमुळे नवोदित कलाकारांना आपली कला दाखवण्यासाठी व्यासपीठ मिळतं असंही सिंग म्हणाले. पुण्यात येत्या सत्तावीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या दरम्यान गोव्याच्या धर्तीवर सनबर्न महोत्सव आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती पर्यावरण मंत्री जयकुमार रावळ यांनी दिली. यावेळी मराठी संस्कृती आणि सण यांचं दर्शन घडवणारा कार्यक्रम सादर करण्यात आला. कार्यक्रमाला अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तसंच पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सिने कलावंत शेखर सुमन, आदित्य पांचोली, नेहा पेंडसे, मल्लिका शेरावत तसंच पूजा हेगडे उपस्थित होते.
घ्यावा माझा सलामीचा मुजरा, घ्यावा माझा सलामीचा मुजरा, घ्यावा माझा सलामीचा.
मुंबईत गणेशोत्सवाची धूम असतानाच अनेक गणेश मंडळांनी देखाव्याद्वारे सामाजिक संदेश देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. विक्रोळीमधल्या सार्वजनिक उत्सव समितीनं अवयवदानाबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी चलचित्राचा देखावा मांडला आहे. विक्रोळीचा विघ्नहर्ता या सत्तेचाळीस वर्ष जुन्या सार्वजनिक उत्सव गणेश समितीनं वनसंरक्षणाचा संदेश देखाव्यातून दिला आहे. या देखाव्यात पर्यावरण रक्षणाचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलं आहे. विक्रोळीतल्या बालमित्र मंडळानं जगातल्या सद्यस्थितीवर एका लघुपटाद्वारे भाष्य केलं आहे. या मंडळानं दर्शनाला येणाऱ्या भक्तांसाठी बसण्याची विशेष सोय केली आहे. धुळे इथल्या हिंदू एकता गणेशोत्सव समितीतर्फे यावर्षी पर्यावरण वाचवा, प्रदूषण मुक्ती, पाणी आणि जंगल वाचवा या विषयावरील आरास करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांनी गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महापौर कल्पना महाले यावेळी उपस्थित होत्या. यावेळी एक पथनाट्यही सादर करण्यात आलं.
वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला.
गणेशोत्सव काळात कोकणात विविध पारंपरिक लोककलांना स्थान दिलेलं आढळतं. रायगड जिल्ह्यात गौरी पूजनाची गाणी विशेष करून गायली जातात. गौरी पूजनाच्या दिवशी रात्री महिला एकत्र येऊन पारंपरिक गाणी म्हणतात. या गाण्यांना लाटणं पाटावर किंवा उलट्या परातीवर घासून आलेल्या आवाजाची साथ दिली जाते. या गीतांमधून सासरच्या आणि माहेरच्या लोकांसाठी गौरीपुढे गाऱ्हाणं मांडलं जातं. या लोककलेच्या माध्यमातून सासर आणि माहेरचं नातं दृढ होताना दिसतं.
बसलेली, उभी, खुर्चीत बसलेली, कागदी मुखवटा, मूर्ती किंवा लाकडी हातापायाची अशा विविध रूपातून गौराईचं दर्शन होतं. आज श्री गणेशाबरोबरच गौराईचं विसर्जनही होणार आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा असं म्हणत नाट्यरसिकांची मनं जिंकणारी ती फुलराणी अर्थात दिवंगत अभिनेत्री भक्ती बर्वे यांचा आज जन्मदिवस. बालरंगभूमी गाजवणाऱ्या भक्ती बर्वे यांनी आकाशवाणीवर निवेदिका म्हणून काम केलं. त्यानंतर दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून त्यांनी आपला वेगळा ठसाही उमटवला. अशोक हांडे यांच्या माणिक मोती या कार्यक्रमाचं त्यांनी केलेलं निवेदनही खूप गाजलं. पु ल देशपांडे यांची ती फुलराणी म्हणजे भक्ती बर्वे असं समीकरणच त्यांच्या संस्मरणीय अभिनयातून तयार झालं.
तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा, how sweet, how sweet, lovely, charming beauty, hi. समदे धरत्याल मंजूचे पाय, कुत्र्या वाणी घोळशील गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip. Manju Ben केम छो, how do you do, come come go hanging garden, I beg your pardon. कुणी आणतील शिलिकची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा थडा, तुला शिकवीन चांगलाच धडा.
आई रिटायर होते या नाटकातील त्यांनी केलेली आईची भूमिकाही खूप गाजली. जाने भी दो यारो या हिंदी सिनेमातील भक्तीची भूमिकाही कायम स्मरणात राहील. मराठी नाट्य क्षेत्रातल्या कामगिरीसाठी त्यांना एकोणीसशे नव्वदमध्ये संगीत नाटक अकादमीनं पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. बारा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी भक्ती बर्वे यांचं अपघाती निधन झालं. पाण्याअभावी बंद असलेलं परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्र परत सुरू होण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या केंद्रासाठी जायकवाडी धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडायला सुरुवात झाली असून एकूण पाच एम एम क्यू पाणी सोडण्यात आलं आहे. त्यामुळे येत्या अकरा तारखेपर्यंत वीज निर्मिती सुरू होईल असं परळी औष्णिक केंद्राच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. जायकवाडीतून सोडलेलं पाणी खडका धरणात पोहोचण्यासाठी तीन दिवसांचा कालावधी लागेल अशी माहितीही त्यांनी दिली. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला थेट बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी जास्तीत जास्त विक्री केंद्र निर्माण करावीत असं मत नियोजन आणि पणन विभागाचे अप्पर मुख्य सचिव सुनील पोरवाल यांनी व्यक्त केलं. ते नागपूर इथं शेतकरी आठवडी बाजार आठवडा आढावा बैठकीत बोलत होते. आठवडी बाजाराच्या संकल्पनेनुसार शेतकऱ्यांनी स्वतः पिकवलेला मालच विक्रीला आणावा, ज्यामुळे ग्राहकांचा विश्वास संपादन करता येईल असं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांनी केवळ अनुदानावर अवलंबून न राहता उत्तम दर्जाचा माल विक्रीसाठी आणावा, बाजारासाठी लागणारी जागा संबंधित विभाग कृषी पणन विभागाला उपलब्ध करून देतील असंही पोरवाल म्हणाले.
स्वच्छता हा निरोगी आरोग्याचा मूलमंत्र. अस्वच्छता आमंत्रण देते ती विविध त्वचाविकारांना. काही त्वचाविकार औषधोपचारानं त्वरित निवळणारे तर काही कुष्ठरोगासारखे प्राथमिक अवस्थेत लक्षात न आल्यास औषधांना प्रतिसाद न देणारे.
विविध त्वचा विकारांमध्ये सर्वात भयावह समजला जातो तो कुष्ठरोग. रोगाच्या सुरुवातीच्या लक्षणांमध्ये उपचार केल्यास पूर्णपणे बरा होणारा, मात्र दुर्लक्ष केलं तर अधिक बळावणारा. कुष्ठरोग म्हटला की आवर्जून आठवण येते ती बाबा आमटेंची. त्यांनी या रोगाकडे बघायचा समाजाचा केवळ दृष्टिकोनच बदलला नाही, तर या रुग्णांना उपचाराबरोबरच स्वावलंबीही बनवलं. पोलिओप्रमाणेच कुष्ठरोगाचंही समूळ उच्चाटन करण्यासाठी शासन स्तरावरही सातत्यानं प्रयत्न होत आहेत. केंद्रीय आरोग्य मंत्रालयातर्फे देशभरात कुष्ठरुग्ण शोध मोहीम सुरू आहे. या अंतर्गत महाराष्ट्रासह एकोणीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या बत्तीस कोटी लोकांची तपासणी होणार आहे. यासाठी दोन लाख सत्त्याण्णव हजार सहाशे चार पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावर्षी मार्च एप्रिलमध्ये राबवलेल्या मोहिमेच्या पहिल्या टप्प्यात सात राज्यांमधल्या पन्नास जिल्ह्यात जवळपास सहा कोटी ऐंशी लाख लोकांची तपासणी करण्यात आली. त्यात तब्बल पासष्ट हजार चारशे सत्तावीस संशयित कुष्ठरुग्ण सापडले. सखोल तपासणीनंतर त्यापैकी चार हजार एकशे वीस जणांना कुष्ठरोगाची बाधा झाल्याचं स्पष्ट झालं. ही आकडेवारी बघता कुष्ठरोगाविषयी अधिकाधिक जनजागृतीची आवश्यकता असून कुष्ठरोग निर्मूलनासाठी वैयक्तिक स्वच्छतेबरोबरच पर्यावरण स्वच्छ ठेवणंही तितकंच गरजेचं आहे.
अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी सर्बियाचा नोव्हाक जोकोविच आणि स्वित्झर्लंडचा स्टॅनलस वावरिंका यांच्यात झुंज होईल. आज झालेल्या उपांत्य फेरीतल्या पहिल्या सामन्यात जोकोविचनं फ्रान्सच्या गेल मॉनफिल्सवर सहा तीन, सहा दोन, तीन सहा, सहा दोन असा विजय मिळवला, तर वावरिंकानं जपानच्या केई निशिकोरीचा चार सहा, सात पाच, सहा चार, सहा दोन असा पराभव करून अंतिम फेरीत धडक मारली. महिला एकेरीत कॅरोलिना प्लिस्कोवा आणि अँजेलिक कार्बर यांच्यात विजेतेपदासाठी सामना होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताची सुवर्ण कामगिरी, उंच उडीत थांगावेलूला सुवर्णपदक तर भाटीला कांस्यपदक, पंतप्रधानांनी केलं अभिनंदन. सततच्या आव्हानात्मक परिस्थितीचा सामना करत भारतीय लष्करानं नेहमीच कौतुकास्पद कामगिरी बजावली आहे, राष्ट्रपती. भारताला एनएसजीचं सदस्यत्व मिळावं यासाठी अमेरिका भारताला नेहमी सहकार्य करेल, अमेरिकी परराष्ट्र मंत्रालयाचा पुनरुच्चार. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात कॅनडानं आधुनिक तंत्रज्ञान दिलं तर आम्ही भरीव कामगिरी करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
कर्नाटक तामिळनाडू कावेरी पाणी प्रश्न आणखीनच चिघळला, पंतप्रधानांच्या हस्तक्षेपाची मागणी. सांगली जिल्ह्यात जत इथं चार महिलांची निर्घृण हत्या. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर सँट्रोची ट्रेलरला धडक, चार जणांचा जागीच मृत्यू, एका पोलीस कॉन्स्टेबल आणि त्यांच्या पत्नीचा समावेश. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत जोकोविच आणि वॉवरिंका यांच्यात अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.